नमस्कार मित्रांनो, जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला असा एक अद्भुत, शक्तिशाली आणि परिणामकारक मंत्र सांगणार आहे, जो अनेकांच्या इच्छा पूर्ण झाल्याचं पुराव्यासकट अनुभवायला मिळालं आहे. हा मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ. हा तीन शब्दांचा दैवी संजीवनी मंत्र. मित्रांनो, आपण कितीही अडचणीत असू, कितीही अंधार असू, मनात कितीही भीती असू, स्वामींचं एक नाव घेतलं की मनाला एक वेगळी शांती, वेगळी शक्ती भेटते. स्वामी समर्थ म्हणजे फक्त नाव नाही, ते आधार आहे, ते विश्वास आहे, ते अडथळ्यांना तोडणारी शक्ती आहे. आजपर्यंत लाखो लोकांनी हा मंत्र जपत आपली अडकलेली कामं मार्गी लावली, इच्छा पूर्ण केल्या. नोकरी, पैसे, नातेसंबंध, आरोग्य सगळ्यात बदल अनुभवला. आणि मला खात्री आहे, आज तूही स्वामींच्या नावानं तुझ्या जीवनात बदल घडवणार आहेस. मित्रांनो, हा मंत्र आहे साधा पण शक्ती अपार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र दररोज सकाळी किंवा रात्री फक्त तीन मिनिटे डोळे बंद करून मनापासून म्हणा आणि बघा कसा तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल सुरू होतो. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा आणि नाव जपा, बाकी सर्व मी पाहतो. आजपासून एक संकल्प करा, तुमची जी एक मोठी इच्छा आहे मनात ठेवा आणि स्वामींचं नाव घ्या. मी खात्री देतो, काळ बदलतो, परिस्थिती बदलते आणि इच्छा पूर्ण होते. म्हणून चला मित्रांनो, या क्षणी आपल्या मनातील इच्छा धरून एकदा सर्वांनी मिळून म्हणूयात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय स्वामी.